सर्व स्पर्धा परीक्षार्थी विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा आपल्या TURNING POINTS या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. आपण जे काही आरोग्य विभागाशी निगडीत असलेले पदं आहेत त्यांच्याशी असलेले तांत्रिक, त्यामध्ये पोषण, पोषणमध्ये व्हिटॅमिन हे पाहत आहोत. आत्तापर्यंत व्हिटॅमिन ए, बी, सी झालेलं आहे आपलं. या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन डी पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये जेवढे पॉईंट घेतलेले आहेत ते सर्वच्या सर्व पॉईंट्स ओव्हरऑल सगळ्या परीक्षेत जे काही आले असतील आरोग्य विभागात ते सगळं कव्हर केलेलं आहे. म्हणजे या व्हिडिओमार्फत तुमचं नाईंटी नाईन पर्सेंट अभ्यास होणार यात काही मला डाऊट नाही. वन पर्सेंट जे असेल, जर समजा चुकून एखाद्या परीक्षेतलं कंटेंट असेल ते मी कव्हर केलेलं नसेल तर ते तुम्हाला पी वाय क्यूच्या स्वरूपात मात्र नक्कीच कव्हर करून घेईल, यात काही डाऊट नाही. आणि आपलं टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, त्यात स्वच्छता निरीक्षक, आरोग्य विभाग, G N M, A N M सर्वांचे टेस्ट देखील उपलब्ध आहेत. ओके, व्हिटॅमिन डी सगळ्यात खूप वेळेस प्रश्न आलेला आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आलेला आहे. सायंटिफिक नाव प्रत्येक व्हिटॅमिनचं पाठ करायचं आहे. तर व्हिटॅमिन डीला कॅल्सिफेरॉल असं म्हणतात. दैनंदिन गरज प्रौढांसाठी वर्गवारी जर केलं तर शंभर I you म्हणजे इंटरनॅशनल युनिट. तर आता I you असं लिहायचं शॉर्टकट का, तर परीक्षेला विचारलेलं आहे की आय यूचं विस्तारित रूप काय आहे. बऱ्यापैकी तुम्ही ज्यावेळेस वाचता आणि हे कुठेही तुम्हाला वाचत मिळत नाही, फक्त I you लिहिलेलं राहतं, परंतु I you म्हणजे काय तर इंटरनॅशनल युनिट आहे आणि ते इंटरनॅशनल युनिटच्या प्रमाणामध्ये तुम्हाला ते काय शंभर I you तुम्हाला प्रौढांना व्हिटॅमिन डीची गरज असते आणि मुलांना दोनशे I you international युनिटची गरज असते. गर्भवती स्त्रिया असतील त्यांना चारशे इंटरनॅशनल युनिटची गरज असते. सगळ्यात महत्त्वाचं, जर व्हिटॅमिन डीची कमतरता झाली तर तुम्हाला मुडदूस हा आजार होतो. हा हाड म्हणजे मुडदूस जो आजार आहे तो बोनशी निगडीत आहे, हाडाशी निगडीत आहे. म्हणजे जर तुम्ही व्हिटॅमिन डी घेत असाल, तुम्हाला योग्य प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळत असेल तर तुम्हाला मुडदूस होणार नाही. मुडदूस होणार नाही म्हणून कोणतं जीवनसत्व हे मुडदूस प्रतिबंधक जीवनसत्व अशा प्रकारचं प्रश्न येऊ शकतो, तर तुम्हाला व्हिटॅमिन डी हे उत्तर द्यावं लागेल. आणखीन एक प्रश्न व्हायचा दृष्टिकोन एक सांगतो, ज्या म्हणजे ज्यावेळेस जास्तीत जास्त संदर्भ असतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न निर्माण करता येतात. कुठेतरी पी वाय क्यू वाचलेलं आहे म्हणून मी अशा प्रकारची मांडणी करून ठेवलेली आहे. आता समजा स्कर्वी आहे, हा वरच्या बाजूला व्हिटॅमिन सीच्या संदर्भात मी काल व्हिडिओ घेतला होता, जो काही घेतला व्हिडिओ, मागचा व्हिडिओ. स्कर्वीला रक्तपिती म्हणतात. स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असतो तर ते व्हिटॅमिन सी आहे. आता याला जर प्रश्न मला बद वेगळ्या पद्धतीनं द्यायचं झालं तर स्कर्वी प्रतिबंधक जीवनसत्व असं कोणत्या जीवनसत्वाला ओळखलं जातं? खाली पर्याय दिलं जातं व्हिटॅमिन बी, डी, ए किंवा के. तर ते उत्तर तुमचं व्हिटॅमिन सी आहे. म्हणजे ज्या व्हिटॅमिनच्या अभावी आजार होतो त्यालाच त्या प्रतिबंधक जीवनसत्व आपण ते म्हणजे उलट्या पद्धतीने देखील प्रश्न निर्माण करू शकतो. व्हिटॅमिन डी आहे मेदात द्रावणीय, म्हणजे पाण्यात अद्रावणीय. मी सांगितलं होतं की बी अँड सी हे दोन व्हिटॅमिन वगळता इतर सर्व जे आहेत मेदात द्रावणीय आहेत. ओके, पाण्यात द्रावणीय असलेले व्हिटॅमिन जे आहेत बी आणि सी, बाकी ए आहे, त्यानंतर डी आहे, के आहे, ई आहे, हे सर्व मेदात द्रावणीय देखील आहेत. मेदात द्रावणीय व्हिटॅमिन खालीलपैकी कोणते? तर जवळपास सर्व व्हिटॅमिन जे आहेत ते मेदात द्रावणीय आहेत. सर्व याचा अर्थ बी व सी वळग बी अँड सी वगळता जे आत्ता सांगितलेलं आहे, म्हणजेच ए डी ई के हे मेदात द्रावणीय आहेत आणि पाण्यात अद्रावणीय आहेत. आता उलटा पाण्यात द्रावणीय बी अँड सी आणि मेदात अद्रावणीय बी अँड सी. ओके, कसा प्रश्न येतो त्यावर डिपेंड आहे, म्हणून साय सायलेंटली तुम्हाला सांगतोय. जीवनसत्व ड कोणत्या स्वरूपात आढळतात? तर डी वन, डी टू आणि डी थ्री हा जास्त, डी फोर आणि डी फाय. ओके, अशा प्रकारे इग्रोकॅल्सिफेरॉल, इग्रोकॅल्सिफेरॉल बरोबर डाय हायड्रो इग्रोकॅल्सिफेरॉल डी वन आणि डी थ्रीला कोलेकॅल्सिफेरॉल आणि डी फोर डायहायड्रो इर्गोकॅल्सिफेरॉल, त्यानंतर सिटोकॅल्सिफेरॉल, सिटोकॅल्सिफेरॉल. आता ही एकदम डीपमधली माहिती आहे जी कुठंतरी मला वाचण्यात आलेली होती, ती नोट्समध्ये आपण ते कव्हर केलेली आहे, परंतु ठीक आहे. D one, D two, D three, D four, D five लक्षात ठेवा. हे विचारलं तर कुठं तर शंभर प्रश्नातून एक वेळेस विचारलं जाऊ शकतं, पण माहितीच तो तुम्हाला ती माहिती दिलेली आहे. जीवनसत्व ड आपल्या शरीरात त्वचेखाली जीवनसत्व ड हे संश्लेषण होते असते. सगळ्यात महत्त्वाचं सेंटेन्स आहे किंवा आपल्या शरीरात त्वचेखाली कोणते जीवनसत्व तयार होत असतं तर व्हिटॅमिन डी. खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. आता त्याची मांडणी बघा. आपल्या शरीरात जीवनसत्व ड चे संश्लेषण कशा प्रकारे होते त्याचा प्रोसेस बघा. आपल्या शरीरात आहारातील भाज्यामधून आपण काय घेत असतो? स्टेरॉल हे पूर्वद्रव प्रिकर्सर आपण घेत असतो, मिळत असते. ज्यावेळेस कोवळ्या सूर्यकिरणातील अतिनील किरणे आपल्या शरीरावर पडतात त्यानंतर आपल्या शरीरातील स्टेरॉल या पूर्वद्रवाचे रूपांतर व्हिटॅमिन डी मध्ये होतं.
आणि अशा प्रकारे काय होत असतं, जीवनसत्व ड आहे जे ते आपल्या शरीरात संश्लेषित होत असतं. त्यानंतर कोवळ्या सूर्यकिरणातील अतिनील किरणाची तरंग लांबी जीवनसत्व ड च्या निर्मितीसाठी किती असणं आवश्यक आहे, तर किती दरम्यान असणं आवश्यक आहे, तरंग लांबी दोनशे नव्वद ते तीनशे पंधरा ओके एन एमच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. आता आता एक लक्षात घ्या, एन एम म्हणजे त्याचं पूर्ण विस्तारित रूप सांगतो की नॅनोमॉल्स नॅनोमोल्स पर लिटर असा याचा अर्थ होत असतो. ओके, त्यानंतर सूर्यप्रकाशाच्या आधारे जीवनसत्व ड आपल्या शरीराला मिळत असल्यामुळे त्यास सनशाईन जीवनसत्व असेही म्हणतात. सनशाईन जीवनसत्व असे कोणाला म्हणतात अशा प्रकारचाही प्रश्न तुम्हाला येतो. त्यानंतर आहे पॉईंट जो आहे आपला, कॅल्शियम आणि फॉस्फरस संबंधित चयापचयाच्या नियंत्रणामधील एका संप्रेरकाचे जीवनसत्व ड हे पूर्व द्रव पुरवितात. त्यानंतर जीवनसत्व ड चे कार्य व उपयोग, कॅल्शियमचे प्रमाण योग्य प्रमाणात राखण्यासाठी, फॉस्फरसचे प्रमाण योग्य प्रमाणात राखण्यासाठी, हाडांच्या विकासासाठी, दातांच्या विकासासाठी, त्यात डेंटिन व इनॅमिलचा संग्रह करण्यासाठी जीवनसत्व ड चे कार्य महत्त्वाचे. मेंदूच्या कवटीतील कॅल्शियमचे प्रमाण संतुलित राखण्यासाठी व्हिटॅमिन डी आवश्यक असते. त्यानंतर व्हिटॅमिन डीचे मुख्य स्रोत काय आहेत? प्राणी स्रोतमध्ये अंड्याचे बलक, यकृत, मासे, यकृत आणि मासे यामध्ये व्हिटॅमिन जे आहे ते विपुल प्रमाणात असतं. दूध व दुधाचे पदार्थ, लोणी. वनस्पतीजन्य पदार्थामध्ये पालेभाज्या, जे पालेभाज्या आपल्या शरीराला इग्रोस्टेरॉलच्या स्वरूपात डचे पूर्वद्रव प्रिकर्सर व्हिटॅमिन डी पुरवत असतात. जीवनसत्व डच्या कमतरतेमुळे किंवा अभावी होणारे आजार काय आहेत? प्रौढामध्ये अस्थिमृदुता, त्यालाच इंग्रजीमध्ये ऑस्टिओमलेसिया असे म्हणतात. आणि ह्याच्यावर प्रश्न आलेला आहे, याच्यावर देखील प्रश्न आलेला आहे. बालकामध्ये होत असतो मुडदूस, रिकेट्स असं इंग्रजीमध्ये म्हणतात. तर अस्थिमृदुता जे इंग्रजी नाव आहे ऑस्टिओमेलेसिया, विचारलंय की ऑस्टिओमेलेसियाला खालीलपैकी कोणता आजार मराठीमध्ये म्हणतात, तर तुम्हाला पर्याय मुडदूस आहे, अस्थिमृ मृदुता आहे किंवा अजून दुसरे दोन पर्याय दिलेले असतील. प्रौढामधील अस्थिमृदू मऊ होण्यावरून हा विकार ओळखला जातो. मृदू म्हणजेच मऊ, लक्षात घ्या, मृदू म्हणजे मऊ. प्रौढामधील हाडे मऊ होतात. प्रामुख्याने कोणत्या कोणत्या भागामध्ये हे आढळतात, तर उत्तर भारतातील झोपडपट्टीत राहणाऱ्या आणि सामाजिक आर्थिकदृष्ट्या गरीब स्त्रियांमध्ये प्रामुख्याने हा आढळतो. ओके, या स्त्रियांमध्ये दीर्घकालीन पाठ दुखणे, सर्वसामान्य दुखणे व वेदना होत असतात. त्यानंतर मुडदूस हा आजार बघा, मुडदूस आजाराविषयी मी जे आहे इमेजेस ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. इंग्रजी नाव आहे रिकेट्स. लहान मुलामध्ये प्रामुख्याने हा होणारा आजार आहे. अस्थिमधील विकृतीवरून हा आजार ओळखला जातो. वयोगट सहा महिने ते दोन वर्ष वयाच्या बालकामध्ये हा होतो प्रामुख्याने. लक्षणे: लांब अस्थिंची डोके जाड, आणि मृदू बनतात. लांब अस्थी वाकून त्या विकृती तयार होतात. ज्यावेळी मुले उभे राहायचा आणि चालायचा प्रयत्न करते त्यावेळी पाय धनुष्यासारखा होतात. हे सर्कल करतोय त्यावरून लक्षात घ्या तुम्ही. हे लक्षणे आहेत, लक्षणं तुम्हाला दिलं जातं आणि कोणत्या आजाराचे लक्षणे आहेत असं विचारलं जातं, तर त्यावेळेस तुम्ही ते उत्तर देणं अपेक्षित आहे. दिसतात मुले पडते आणि गुडघे जमिनीवर आपटतात. त्यानंतर घोटे, गुडघे, मनगटे आणि कोपर फुगीर होतात. दात उशिरा निघतात आणि निघाले तरी ती व्यवस्थित राहत नाहीत, विकृत दात निघतात. प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत तर फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन आणि W W H O World Health Organization या दोन जागतिक संस्थांनी संयुक्तपणे एकोणीसशे सहासष्टमध्ये तज्ज्ञांनी समिती स्थापन केली. त्या समितीने पुढील प्रमाणे या आजारावर प्रतिबंधात्मक जो उपाय आहेत त्याच्या संदर्भात शिफारसी केल्या आहेत. त्यामध्ये बालकांना कोवळे ऊन देण्याविषयी माताचे उद्बोधन करणे, म्हणून म्हणतात की सकाळी ऊन दिलं पाहिजे बालकांना, कारण व्हिटॅमिन डी हे संश्लेषित होत असते त्वचेखाली. त्याच्यासाठी दोनशे नव्वद ते तीनशे पंधरा नॅनोमॉलिक्युल्स पर लिटर ही तरंग लांबी उन्हाची जी असते ती आपल्याला आवश्यक असते. बालकांना तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यापासून स्तनपानाबरोबर ड जीवनसत्वयुक्त पूरक आहार देखील देणं आवश्यक आहे. डिव जीवनसत्व डचं जसे ज्याप्रमाणे कमतरतेमुळे आजार होतात त्याचप्रमाणे आधिक्यामुळे देखील आजार होतात. आता व्हिटॅमिन बी आणि सी हे पाण्यात विरघळणारे असल्यामुळे त्यांचे आधिक्य होत नाही, परंतु इतर जे व्हिटॅमिन आहेत त्यांचे जे एक्सेस जर तुम्ही घेत असाल तर त्या अतिप्रमाणात घेण्यामुळं तुम्हाला देखील त्याचे विपरीत परिणाम शरीरावर जाणवतात. त्यामध्ये प्रामुख्याने व्हिटॅमिन डीच्या संदर्भात आहे हायपर कॅल्शियमिया. हायपर कॅल्शियमिया म्हणजे अतिकॅल्शियमियता असं म्हणतात. हायपर हायपर ह्या नावावरून लक्षात घ्या अति, ओके. ड जीवनसत्वाचे अतिसेवन केल्याने रक्तातील कॅल्शियमची संहती जी प्रमाण आहे ती वाढते, त्यालाच हायपर कॅल्शियमिया असे म्हणतात. त्यानंतर हायपर फोऑफेटोमिया, अतिफॉस्फेटमयता असं त्याला म्हणतात मराठीमध्ये. ड जीवनसत्व अतिसेवन केल्याने फॉस्फरसचे प्रमाण वाढते, त्यालाच अतिफॉस्फेटमयता असं म्हटलं जातं. वृक्क, धमन्या, श्वसनी आणि इतर ठिकाणी विक्षेपी कॅल्शियमी कॅल्सीकरण होऊ शकते. त्यानंतर अरिथमिया, अरिथमिया म्हणजे हृदयाचे नाडीचे अनियमित ठोके. त्यानंतर सिसारी येणे हे देखील अधिक्याचे प्रमाण आहे. त्यानंतर वांत्या म्हणजे उलट्या होणे, डायरिया, डायरिया जीवनसत्व ड चे मेदयुक्त ऊतीमध्ये आणि यकृतामध्ये साठवले जात असतात. भूक मंदावणे, तहान लागणे, गुंगी येणे, निद्रानाश, आजारी व्यक्ती कोमात जाऊ शकते. आता व्हिटॅमिन ई आहे, त्यानंतर व्हिटॅमिन के आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ओके, व्हिटॅमिन डी संदर्भात सर्व पाहिलेलं आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला TURNING POINTS ॲपची लिंक देईल, त्यामध्ये तुम्हाला जो कोर्स घ्यायचा आहे ते तुम्ही घेऊ शकता. अल्प दुसरीकडे जर चारशे नऊशे नव्याण्णव किंवा चारशे नव्याण्णव असेल तर आपल्याकडे मॅक्झिमम वन फोर्टी नाईन ही आहे. त्यामध्ये टेस्ट पण आहेत आणि तांत्रिकचे रेकॉर्डेड व्हिडिओ देखील बॅच आहेत. ठीक आहे, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.